नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. संपूर्ण धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्याचे लक्ष लागून असलेल्या पिंपळनेर येथील श्री क्षेत्र मुरलीधर मंदिरात श्रीकृष्ण जन्मोत्सव दरवर्षी मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. मुरलीधर मंदिरामध्ये वैकुंठवासी हरिभक्तपरायण गुरुवर्य कृष्णाजी माऊली यांच्या कृपाआशीर्वादाने गेल्या 7 दिवसापासून 118 अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सुरू होते. या काळामध्ये कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. श्रीकृष्ण जन्मोत्सवाच्या निमित्ताने रात्री 12 वाजता बालकृष्णाची मूर्ती मंदिराच्या गाभाऱ्यातून आणून सजवलेल्या पाण्यात श्रीकृष्णाची स्थापना करून पाळणा हलवण्यात आला. यावेळी गोपालकृष्ण भगवान की जय अशा गजरामध्ये गुलाल उधळत जन्मोत्सव मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. यावेळी पंचक्रोशीतील आबालवृद्ध, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी या गाण्यावर मनमुराद उपस्थितांनी आनंद लुटला. यावेळी पिंपळनेर शहरासह पंचक्रोशीतील भाविकांनी उपस्थित राहून या मोठ्या सोहळ्याचा लाभ घेतला. गोपालकृष्ण भगवानच्या जन्मशताब्दीनिमित्ताने मुरलीधर मंदिरावर विद्युत रोषणाई करण्यात आली होती. 7 दिवस होणारा उत्सव मोठ्या प्रमाणावर संपन्न झाला. सोहळ्याच्या शेवटच्या दिवशी महाप्रसाद तसेच भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने दुसऱ्या दिवशी पिंपळनेर येथे कुस्त्यांची भव्य दंगल होणार आहे. कुस्ती महोत्सवाचा लाभ घेण्याचे आवाहन मुरलीधर मंदिर संस्थानतर्फे करण्यात आले आहे. श्रीकृष्ण जन्मोत्सव यशस्वी करण्यासाठी मुख्य पुजारी गोविंद आचार्य, मुरलीधर संस्थानचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र यशवंत पगारे, उपाध्यक्ष शीलनाथ सुपडू एखंडे तसेच सचिव चेतन रवींद्र पगारे यांच्यासह गंगाधर एखंडे, नारायण पगारे, निंबा एखंडे, त्र्यंबक पगारे, ताराचंद घाणेकर, सुरेश नहिरे, रवींद्र सोनवणे, रवींद्र साळवे, ज्ञानेश्वर सोनवणे, कृष्णकांत पुराणिक, आकाश पगारे, ॲडव्होकेट चिराग शिरसाट यांच्यासह गोपालनगर तसेच एखंडे गल्लीतील कृष्ण भक्तांनी हा सोहळा यशस्वी होण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पिंपळनेर आणि पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या प्रमाणावर इथे हजेरी लावली. बघूया गोपालनगर येथे साजरा झालेला श्रीकृष्ण जन्मोत्सव. पिंपळनेर येथून SCN news प्रतिनिधी सुभाष जगताप. धन्यवाद.
कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण.
चक्रधरा विश्वंभरा
शेषशयना
कमलनयना कमलापती
कामिन मोहना मदन मूर्ती जगज्जनिता जगजीवन.
अष्टमीच्या रात्री यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
एक दोन तीन चार संग पाच छे सात हे बारा.
एक दोन
तीन चार संग पाच छे सात हे बारा.
एक दोन तीन चार कहे पाच कहे सात कहे.
जय जय ज्ञानेश्वर, थांबा थांबा थांबा, ज्ञानेश्वर रामा. ऐका ऐका, खाली बसा आहे. 2 मिनिटं, दोन. हो हो हो, ऐका.
उधळीत ये रे गुलाल सजना,
श्याम मी राधिका.
उधळीत ये रे गुलाल कृष्णा, श्याम मी राधिका.
तू कशी झाले वेडी पिसी, तू ये ना मजने ना हरे
गोपाला, मुरली मनोहर नंदलाला. गोविंदा गोपाला मुरली मनोहर.
राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम राम राम.
गोपाला, मुरली मनोहर नंदलाला.
गोविंदा गोपाला मुरली मनोहर.
राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम राम राम.
जय जय ज्ञानेश्वर, थांबा थांबा थांबा, ज्ञानेश्वर रामा. ऐका ऐका, खाली बसा आहे. 2 मिनिटं, दोन. हो हो हो, ऐका.
विचारिता.
उभं राहा, उभं राहा.